तर मंडळी, मी गेले होते मुख्य मुखरी गणपती मंदिर चौल येथे. गणपती उत्सवानिमित्त आम्ही दर्शनाला गेलो होतो. इथे दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग इथेच आतमध्ये शंकराची पिंडसुद्धा आहे, तिथे दर्शन घेतलं आणि बाहेर इथे देव आहेत, छोट्या छोट्या मूर्ती आहेत, तिथे त्यांचं दर्शन वगैरे घेतलं. सुंदर असं तिथे भजन चालू होतं, कीर्तन असं चालू होतं. खूप माणसं जमलेली ते कीर्तन वगैरे ऐकायला.
कोणी कोलगेट, कोणी अजून काही, काय ते ज्यांनी ज्यांनी कुणी काही दिलेलं होतं ते सगळ्यांचं बोचकं ठेवलं आणि घरातले सगळे देव पडलेले, शिवांची पिंडी कुडकुड कुडकुड केली, निघून गेलं.
बघा,
अरे बापरे, देवांचे.
मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये दाणे, चिक्की, हार, फुलं, नारळ अशी विविध दुकानंसुद्धा होती. त्याच्यानंतर घरी आले व मोदक बनवायचे होते. मोदकांचं पीठ वगैरे मळून घेतलं आणि मग नंतर मोदक बनवायला सुरुवात केली.
कोणी ठेवले?
बाकीचं जेवण आईंनी बनवलं होतं. मग त्याच्यानंतर इथे मी मोदक बनवले आणि नंतर मग मोदक झाल्यानंतर भजी वगैरे झाली. मग आम्ही देवांचा नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर मग मी आमच्या बाजूच्या देवळातच गेले, अष्टविनायक मंदिर. मंदिरात गेल्यावर वातावरण कसं प्रसन्न असतं ना, एकदम फ्रेश. मनात जे काही विचार असतात ते सगळे बाजूला राहतात आणि मग मस्त असं फ्रेश वातावरण आणि फ्रेश मन होतं मंदिरात गेल्यानंतर. इथे सुद्धा मी दर्शन वगैरे घेतलं, नमस्कार वगैरे केला आणि मग आम्ही दुपारी निघालो जायला अलिबागला. आम्ही जाणार होतो अलिबागच्या किल्ल्यामध्ये, जे गणपतीचं मंदिर आहे तिथे. खूप गर्दी होती बीचवर, खूप खूप भक्त असे जात येत होते बघा. थोडीशी भरती होती, त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो. त्याच्यानंतर मग आम्ही घोडागाडीमध्ये बसलो आणि गेलो. जाताना घोडागाडीमध्ये बसून गेलो. थोडंसंच पाणी होतं, पण घोडागाडीत बसायची मजाच वेगळी ना, म्हणून मग आम्ही घोडागाडीमध्ये गेलो. तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता, जर पाणी नसेल, ओहोटी असेल तर आपण चालतसुद्धा जाऊ शकतो. इथे आम्हाला दोघींनाच जायचं होतं घोडागाडीमध्ये आणि ह्यांना चालत जायचं होतं, आईना आणि काकींना. तरी पण आम्ही त्यांना घेऊन गेलो गाडीमध्ये.
खूप माणसं बघा जातात येतात चालत, काही जण जातात गाडीमध्ये, काही जण चालत येतात. फायनली मग आम्ही इथे पोहोचलो. तुम्ही सुद्धा नक्की एकदा भेट द्या. अलिबागचा किल्ला छान आहे, खूप मोठा परिसर आहे आणि आतमध्ये मंदिर आहे गणपती बाप्पाचं. इथे पर पर्सन त्या दिवशी तरी 100 रुपये असं होतं. मग इथून आम्ही एंट्री केली आणि मग लाईनमध्ये चालत चालत पुढे निघालो. एवढी पण गर्दी नव्हती, पण थोडीफार होती. आणि नंतर आम्ही लाईनीत निघाल्यानंतर मग खूप गर्दी वाढली. जर आम्ही चालत आलो असतो तर आम्हाला खूप लेट झाला असता. आम्ही गाडीमध्ये आलो म्हणून आम्ही लवकर पोचलो. हे बघा, हे आहे मंदिर आणि पुढे ही गर्दी होती. इथे छान अशी गणपती बाप्पाची रांगोळीसुद्धा काढलेली फुलांनी. फायनली आपण मंदिराजवळ पोचलेलो आहोत. इथे दर्शन वगैरे घेतलं, नमस्कार केला आणि मग पुढे निघालो. हा आहे किल्ल्याच्या आतला परिसर, खूप मोठा आहे.
कधी वसडलेलं पाणीच नाही दिसत.
बघा, नंतर मग आम्ही चालत चालत जायला घरी निघालो. बघा सनसेट पण किती छान वाटतोय. असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. Thank you.